चला.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा ना, एकचं बुलेटिन सुरू होईल.
2 मिनिटं नाही आहे, 8 मिनिटं आहेत.
एकला कोणाचं तुझं कमर्शियल असेल, आमचं लाईव्ह बुलेटिन.
अरे 8 मिनिटं आहेत, 8 मिनिटं.
अरे नसतं एकला कमर्शियल, एकला आमचं बुलेटिन असतं.
त्यांचं काय चाललं? सॉरी.
लिंक पाठवली तुझी. Hello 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 Ankita, phone करा, मेन्शन करतो. लाईव्ह प्रेस सुरू होणार आहे, ऑन शिवतारे. लिंक पाठवले, त्या पेजवरून लाईव्ह घ्या. ठीक आहे, चालू चालू करतो. ठीक आहे, रेडी, रोल.
गणेश.
सर, मुख्यमंत्र्यांसोबत शिवतारेंची भेट होऊन देखील युती धर्म पाळायला आता शिवतारे कुठेही पाळताना दिसून येत नाहीयेत. त्यांनी पवारांचे जे कट्टर विरोधक आहेत आनंदराव थोपटे यांची देखील भेट घेतलेली आहे. त्यामुळे त्यांची उमेदवारी अद्याप मागे घेतलेली त्यांच्या याच्यातून दिसून नाही.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, जे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते देखील आहेत, यांनी माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांची समजूत काढून देखील विजय शिवतारे हे सातत्याने राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचं शक्तिस्थळ असलेलं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सातत्याने फिरून महायुतीचं वातावरण खराब करण्याचं काम करत आहे. माझी मुख्यमंत्र्यांना हीच विनंती आहे की या सर्व प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं चित्र जातंय की मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब जे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आहेत यांचं आपल्या नेत्यांवर नियंत्रण नाही किंवा त्यांच्याच पक्षाचे नेते हे माननीय मुख्यमंत्र्यांचं ऐकत नाही. अशाच प्रकारे सातत्याने जर याही पुढे विजय शिवतारे हे माननीय अजितदादा पवार साहेबांबद्दल बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा धर्म तोडत राहिले तर महायुतीमध्ये शिवसेना देखील ज्या ज्या लोकसभेच्या जागा लढणार आहे तिथे महायुतीचा धर्म राष्ट्रवादीचे पदाधिकारी देखील तोडू शकतात. आम्हाला कुठल्याही प्रकारे महायुतीचं वातावरण गढूळ होईल अशा प्रकारचं वक्तव्य किंवा कृत्य करायचं नाही, पण सातत्याने विजय शिवतारे हे करत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाच मेसेज जातोय की मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे शिवसेनेचे मुख्य नेते या नात्याने त्यांचे नेते हे त्यांचं ऐकत नाहीये.
त्यांनी देखील सांगितले ठाम आहे, त्यांना देखील फोन सुरू झाले कार्यकर्त्यांचे की तुम्ही माघार घेऊ नका. काय एकंदरीत वाटतं युती धर्म सुद्धा आता त्यांनी प्रचाराला पण सुरुवात केलेली आहे.
48 लोकसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचा धर्म हा राष्ट्रवादी पाळत आहे. शिवसेनेकडनं सातत्याने विजय शिवतारे राष्ट्रवादीची शक्तिस्थळं, राष्ट्रवादीचा स्वाभिमान बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं वातावरण खराब करण्याचं काम ते करत आहे.
सर, त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की संग्राम थोपटेंना मागच्या वेळेस मंत्रिपद मिळालं असतं, मात्र त्या पवारांमुळे नाही मिळालं, पुण्यात त्यांना कुणालाच मोठं होऊ द्यायचं नाही, असं देखील त्यांनी आरोप केला आहे.
संग्राम थोपटे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या चिन्हावर त्या पक्षातून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. काँग्रेसच्या कोट्यातनं त्यांना मंत्रिपद का नाही मिळालं हे आमच्यावर आरोप करण्यापेक्षा प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि बाळासाहेब थोरात यांना त्यांनी तो प्रश्न विचारला तर तो अधिक संयुक्तिक राहील.
सर, काय वाटतं येणाऱ्या निवडणुका बघता लोकसभेचं सुनेत्रा तिकडे प्रचार करतायत, मात्र आता या ठिकाणी पवार वर्सेस पवारची लढाई देखील दिसते, मात्र पवारांच्या विरोधात हा लढाई असं शिवतारेंचं म्हणणं आहे.
अजिबात असं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा तिथे बारामती लोकसभेमध्ये प्रचार आमचा सुरू आहे. महायुतीचा धर्म नुकतेच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ मंत्री चंद्रकांत दादा पाटील साहेब यांनी देखील तिथे समन्वय राहावा म्हणून बारामती असेल, पुणा असेल, विविध बैठका तिथे घेतल्या. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्ते तिथे कामाला लागलेले आहेत. फक्त शिवसेनेचे विजय शिवतारे हा महायुतीमध्ये च्या दुधामध्ये मीठ टाकण्याचं काम हे करत आहे.
सर,
इतकी गुरमी आली कुठून असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
अजित पवारांनी भर सभेत माझा आवाका काढला होता, इतकी गुरमी आली कुठून, मी अजित पवारांना माफ केले मात्र जनता त्यांना माफ करणार नाही, असं देखील शिवतारे म्हणाले.
अहो, पुरंदरच्या जनतेने तुम्हाला तुमची जागा 2019 ला दाखवून दिली ना. माननीय अजितदादा तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्ती मताधिक्याने 2019च्या विधानसभेमध्ये बारामती विधानसभेतनं जिंकले. पुरंदरच्या जनतेने तुम्हाला 2019 साली तुमची जागा दाखवली. त्यामुळे अधिक जुन्या वादामध्ये न जाता देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी महायुतीच्या सर्व नेत्यांची, कार्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की महाराष्ट्रातनं 45+ लोकसभेचे खासदार हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी जातील. ही सर्व महायुतीच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे.
सर, त्यांचं म्हणणं आहे तुम्ही मुख्यमंत्री झाला असता, संग्रामला मंत्रिपद मिळालं असतं, मी साक्षीदार याची मानसिकता खोटी आहे. पुण्यात त्यांनी कुणालाही मोठं होऊन दिलं, अनेक लोक त्यांच्या विरोधात देखील आहे. पवार.
मला फार विजय शिवतारेंवर बोलायचं नाही, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काय मेसेज जातोय की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब जे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आहेत हे आपल्या नेत्यांना नियंत्रणामध्ये ठेवू शकत नाहीत आणि त्यामुळे महायुतीचं वातावरण खराब होतं.
सर, आता काही झालं तरी माघार नाही, किती लोक आले तरी गोळ्या घालतील, फाशी देतील, मात्र मागे तुमचा पाठीशी आशीर्वाद ठेवावा असं त्यांचं आता म्हणणं आहे.
तर त्यांनी काय करावं हा त्यांचा निर्णय असेल, पण महायुतीमध्ये मुख्यमंत्र्यांकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांनी त्यांच्या नेत्यांना आवरावं. आता खूप झालं.
सर, एक कालमध्ये भाजपकडनं बावनकुळे यांना पत्र देण्यात आलं, लोकसभेची कल्याणची जागा जी आहे ती भाजपलाच द्यावी असं त्यांचा आग्रही आहे.
मग तिथला जो उमेदवार आहे ना भाजपच्या कमळ चिन्हावर.
तिकडचा उमेदवार भाजपचाच असावा. आता बघायला गेलं तिकडचे आमदारांची संख्या देखील मोठ्या संख्येने आहे.
माझ्याही ते बघण्यामध्ये आलं की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कल्याण लोकसभेतनं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असावा लोकसभेला अशा प्रकारची इच्छा व्यक्त करून प्रांताध्यक्ष माननीय बावनकुळे साहेबांना त्यांनी पत्र दिलं. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा असते की त्या त्या लोकसभे मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाचा उमेदवार आपल्या पक्षाचं चिन्ह घेऊन उभा राहावं आणि ही त्यांची भावना असणं स्वाभाविक आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये 3 आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, म्हणून अशा प्रकारची भावना ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रांताध्यक्षांकडे व्यक्त केली असेल, त्याच्यात काही गैर नाही. पण महायुतीचे नेते जो काय निर्णय घेतील आणि जो काय उमेदवार देतील त्याला विजयी करण्यासाठी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपण ठाणे जिल्ह्यामध्ये संकल्प केला पाहिजे.
इथे देखील युतीचा धर्म पाळला गेला नसल्याचं चित्र समोर येतं का? वारंवार पत्र देऊन बावनकुळेंना असेल या अनेकांना देखील अशा प्रकारची सांगता करतायत की लोकसभा आमच्याकडे असावी.
तर त्यांनी त्याची इच्छा त्यांच्या प्रांताध्यक्षांकडे व्यक्त केली, याच्यावर मी काय अधिक बोलणार नाही. पण प्रत्येक पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना वाटत असतं की महायुतीमध्ये ही लोकसभेची जागा आपल्याला मिळावी, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. याच्यावर महायुतीचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि भाजपचं राज्यातील शीर्ष नेतृत्व दुसरे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब याच्यावर योग्य तो निर्णय घेतील आणि कल्याण लोकसभेमधनं देखील महायुतीचाच उमेदवार हा मागच्या वेळेपेक्षा जास्त विक्रमी मताधिक्याने विजयी झालेला असेल.
सर, लोकसभेच्या जागेसंदर्भात भाजपकडनं अनेक चेहरे बदलण्यात आले, मात्र काल देखील बघितलं तर मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी अनेक लोकांची गाठी भेट होती, अनेक खासदार त्यांचे देखील आता नावं पत्ते कट करण्यात आले. का वाटतं एकंदरीत राष्ट्रवादीच्या जागा असतील या शिवसेने जागा असतील, अशा जागा वाटप अजून फॉर्म्युला ठरला नाही.
लवकरच मी जसं बोललो की भारतीय जनता पार्टीचं दिल्लीतील शीर्ष नेतृत्व, गृहमंत्री माननीय अमितभाई शहा साहेब, त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय JP Nadda साहेब यांच्याबरोबर राज्यातील शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, राज्यातील आमचे नेते जाऊन तिथे चर्चा करतील आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये महायुतीचा फॉर्म्युला येईल. महायुतीचे 45+ खासदार महाराष्ट्रातनं विजयी झालेले असतील.
मनसेने देखील आता अमित शहाची भेट घेतली, कसं बघतात निवडणुकीच्या तोंडावरती महायुतीमध्ये देखील आता मनसेचा होतो.
पण जर मनसे आणि
मनसेचे अध्यक्ष माननीय राजसाहेबांनी नुकतीच कालच दिल्लीमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते, देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांची भेट घेतली. काय राजनैतिक चर्चा झाली आम्हाला माहीत नाही, पण जो काय निर्णय महायुतीचा होईल त्याच्यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा हाच संकल्प आहे की 45+ खासदार लोकसभेतनं महाराष्ट्रातनं निवडून गेले पाहिजे.
ओके. बूम काढा, कटून घेतो.